या अंतर्गत ऐकूयात पुण्यातील पाणी पुरवठा आणि जलव्यवस्थापन याबाबतची ही चर्चा. चर्चेतला सहभाग प्रसाद सेवेकरी, Satish Deshmukh. चर्चेचं सूत्रसंचालन केलंय गौरी लागू यांनी आणि या याची निर्मिती सहाय्य आहे मोनिका मेहेकर यांचा. सप्ताह विशेष चर्चा आता ऐकूयात.
श्रोते हो नमस्कार. सप्ताह विशेषमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जल, जंगल आणि जमीन ही आपली नैसर्गिक संसाधनं यांचा अतिवापर, असमंजस वापर आपल्याला इथवर घेऊन आलाय. सध्या उकाडा, पाणी टंचाई, पर्यायानं वीज टंचाई यांनी आपण काहीसे हैराण झालो आहोत. पुणे शहराभोवती असलेली धरणांची संख्या पाहता पाणी पुरत का नाही शहराला असं एकीकडे मनात येतं, पण दुसरीकडे पुणे शहराचा वाढलेला विस्तार, वाढती लोकसंख्या हेही कारणीभूत आहे हेही समजतं. आजच्या कार्यक्रमात जाणून घेऊया पुण्याच्या पाणी पुरवठ्याविषयी आणि अर्थात भविष्याविषयी. स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत पाणी पंचायत आणि ग्रामगौरव प्रतिष्ठानचे विश्वस्त प्रसाद सेवेकरी, हे रेड आर या संस्थेचे सेक्रेटरी आहेत. प्रसाद नमस्कार.
नमस्कार.
तसंच फोरम ऑफ इंटेलेक्च्युअल्स या संस्थेचे अध्यक्ष Satish Deshmukh सर नमस्कार.
नमस्कार ताई.
शेतकरी आणि एकात्मिक ग्रामीण विकास हे आपल्या संस्थेचं उद्दिष्ट आहे.
होय.
पाणी हा विषय फार मोठा आहे, पण आजचा विषय केवळ पुण्यापुरता आणि पुणे परिसराभोवतीच्या ग्रामीण भागाविषयी आज आपण बोलूया. प्रसाद सर, पुण्यातल्या पारंपरिक पाणी पुरवठा काय स्वरूपाचा होता याच्याबद्दल आपण काय सांगाल?
कसं आहे गौरवताई, शहरं गावं ही पाण्याभोवतीच वसलेली असतात.
हो,
त्यामुळे पाण्याशिवाय गावाची, पाण्याशिवाय शहराची कल्पनाच करता येऊ शकत नाही.
बरोबर. नदीकाठी संस्कृती बहरते असं आपण म्हणतो.
अगदी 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 खरं आहे ताई. पुणेही तसंच वसलं, परंतु पुण्याची शहर म्हणून जी सुरुवात झाली आणि शहराला अनुषंगिक अशा ज्या पायाभूत सुविधांच्या उभारणीची सुरुवात झाली ती साधारण सतराशे पन्नासच्या दशकामध्ये, म्हणजे पेशवे नानासाहेब, बाळाजी बाजीराव, तर त्यांच्या काळामध्ये ही सुरुवात झाली. सतराशे पन्नासच्या दशकामध्ये देखील पाण्याची टंचाई भासू लागलेली होती, दुष्काळ पडलेला होता आणि लोकांच्या गटागटांमध्ये जेव्हा असंतोष निर्माण झाला तेव्हा नानासाहेबांच्या आजींनी, थोरल्या बाजीरावांच्या आईंनी त्यांना सांगितलं की आता काहीतरी करायला पाहिजे.
अच्छा.
आणि ते झाल्यानंतर कात्रजचा तलाव हा नानासाहेबांनी बांधून घेतला.
हम्म.
दोन तलाव बांधले. तेवढंच नाही तर सुमारे वीस किलोमीटर लांबीची खापरी नळ योजना करून पाणी कात्रजपासून पुण्यापर्यंत, शनिवारवाड्यापर्यंत आणलं, ज्याचा उपयोग हा शनिवारवाड्यातील रहिवाशांना तर पिण्यासाठी आणि रोजच्या वापरासाठी होतच असे, पण इतर नागरिकांना देखील अनेक पेठांमध्ये नऊ ते दहा हौदांची त्यांनी व्यवस्था केलेली होती. तसंच पाण्याचा उपयोग हा इतर कारणासाठी म्हणजे तलाव निर्माण केला, कारंजी केली, हा त्यांनी सुरू केला. ही पहिली घटना की पुण्याचं पाणी हे पाणी म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्या काळात सुरू झालं. त्यानंतर बंड गार्डनचा तलाव झाला ब्रिटिश काळामध्ये, खडकवासला धरण आलं.
आणि ते इंडिव्हिज्युअल कडनं शासनाकडे गेलं असं म्हणूया.
हो, असंच म्हणता येईल. म्हणजे जरी ते राजघराण्याशी संबंधित असलेली व्यक्ती असेल तरी प्रस्ताव हा सर्वसामान्यांकडनं आलेला होता. ही फार लक्षात घेण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
मग बंड गार्डनचा तलाव आला, खडकवासला आला, हे सगळं स्वातंत्र्याच्या आधीच्या काळातलं. मग त्यानंतर पानशेतचं धरण निर्माण झालं एकोणीसशे पंचावन्न ते एकसष्ट या कालावधीमध्ये. एकसष्टला दुर्दैवाने ते फुटलं देखील. पानशेत नंतर आलं वरसगावचं धरण, टेमघरचं धरण. चार धरणं पुण्यामध्ये आहेत ज्याच्यातनं पुण्याला पाणी पुरवठा होऊ शकतो.
पण मध्येच थांबवते मी तुम्हाला. विहिरी पण बऱ्याच पुण्यामध्ये होत्या, आज त्यातल्या किती शाबूत आहेत किंवा विहिरींचा किती प्रामुख्याने वापर होत असे त्या काळामध्ये?
साधारण एकोणीसशे पन्नासच्या सुमारास विहिरींच्या अधिग्रहणाची सुरुवात झाली. विहिरी याच पुण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत होता. भूजल हे विहिरीतनं प्राप्त होणारं जे भूजल आहे हा पुण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत त्यावेळेस देखील होता. पुण्याच्या नळ योजनेची सुरुवात ही साधारण स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये सुरू झाली. त्यावेळेला काही विहिरी अधिग्रहित केल्या गेल्या साथीच्या कारणास्तव, त्याच्या वापरावरती काही बंधनं घातली गेली.
बर. हे पन्नास सालच्या सुमारास तुम्ही सांगताय.
परंतु हो हो साधारण त्रेपन्न चोपन्न असावं, आता मला नक्की आठवत नाही, त्रेपन्न चोपन्न साल असावं. त्यावेळेला हे अधिग्रहण झालं, बंदी घातली गेली कारण हायजीन या हा इश्यू त्यावेळेला निर्माण झालेला होता.
बरोबर.
परंतु विहिरी आज देखील अस्तित्वात आहेत. एवढंच नाही तर इव्हन असंही म्हणता येईल की पेशवेकालीन विहिरी म्हणजे शनिवारवाड्यातली विहीर असो किंवा गांधी भवनच्या जवळची विहीर असो, औंधमधली विहीर असो, हे खूप मोठ्या मोठ्या प्रमाणावरती क्वांटिटीमध्ये पाणी देणाऱ्या विहिरी या आजही उपलब्ध आहेत. त्यांचा वापर मात्र होऊ शकत नाही किंवा केला जात नाही. आणि जसं जसं घराघरामध्ये पाण्याचे नळ पोचले पुण्यामध्ये, म्हणजे चौऱ्याण्णव टक्के वस्तीला पुण्यातल्या आज घरात पाणी नळाने पाणी दिलं जातं, ही चांगली गोष्ट आहे.
नळाने पाणी येतं.
तर तसं तसं भूजलाचे जे स्रोत होते त्यांच्याकडे दुर्लक्ष होत गेलं आणि एकदा दुर्लक्ष झालं की मग अगदी म्हणजे भयंकर काहीतरी आपत्ती घडली आणि मग त्याचा वापर करायचा आहे तरच जाग आहे. त्यावेळेपर्यंत त्याची प्रत, त्याची गुणवत्ता ही खालावलेली असते.
पुण्याच्या भूजलाची ती एक शोकांतिका आहे असं म्हटलं तरी चालेल. बाकी भूजलाविषयी बोलण्यासारखं बरंच आहे, पण ते नंतर बोलता येईल आपल्याला.
हा झाला इतिहास सारा. आणि आता आपण ज्या स्टेजला येऊन पोचलो आहोत ती धरणांची संख्या पुण्याभोवतीची चार राहिलेली नाही, ती वाढलेली आहे.
बरोबर.
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
आता म्हटलं तसं म्हणजे खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर ही चार पुण्याला पाणी पुरवठा करणारी धरणं. याच्यातलं खडकवासला हे स्टेजिंग रिझर्व्हॉयर म्हटलं जातं. पाणी मुख्यतः येतं ते पानशेत वरसगाव मधनं येतं. या धरणांची क्षमता आहे साधारण अठ्ठावीस T M C. T M C म्हणजे थाउजंड मिलियन क्युबिक फूट असं म्हणता येईल, दशलक्ष घनफूट. या खेरीज तर नवीन जे धरण दोन हजार तेराच्या नंतर बांधलं गेलं ते आहे भामा आसखेड धरण. म्हणजे नाशिकच्या रस्त्यावरती खेड तालुक्याजवळ, राजगुरुनगर जवळ भामा आसखेड धरण आहे. याखेरीज पवना हे धरण पिंपरी चिंचवडसाठी बांधलं गेलं. आम्ही हे अशासाठी सांगतोय की पहिल्यांदा म्हटलेली चार धरणं खडकवासला, पानशेत, टेमघर, वरसगाव, ज्याला खडकवासला योजना म्हणतात, त्याच्यातनं पुण्याला साधारण अठ्ठावीस टी एम सी इतकं पाणी मिळतं किंवा त्याच्यातनं उपलब्ध होतं असं म्हणता येईल.
मिळू शकतं.
हा, उपलब्ध होतं, कारण या पाण्याचा वापर हा शेतीसाठी देखील केला जातो. दौंड इंदापूर परिसरात पाणी शेतीला सोडलं जातं, ज्याची वेगवेगळी आवर्तनं ही उन्हाळी काळात देखील चालू असतात. परंतु पुण्याच्या पिण्याच्या आणि रोजच्या वापराच्या पाण्याच्यासाठी साडे अकरा टी एम सी पाणी हे उपलब्ध करून दिलेलं असतं आहे जलसंपदा विभागाने, आणि हे साधारण दोन हजार सतरा सालापासून चालत आलेलं आहे. त्याच्या आधी कमी क्वांटिटी होती. तर ते साडे अकरा टी एम सी पाणी हे पुण्याच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून या चार धरणांमधनं येतं, परंतु ते पाणी पुरत नाही.
हो.
याचं कारण अर्थातच लोकसंख्या. म्हणजे एक जर उदाहरण द्यायचं झालं तर एकोणीसशे पन्नास साली पुण्याची लोकसंख्या होती साधारण सहा लाख वगैरे, पाच लाख ऐंशी हजार, आणि क्षेत्रफळ होतं सहा स्क्वेअर किलोमीटर्स. आजच्या घडीला पुण्याची लोकसंख्या एकवीस मध्ये सेन्सस झालं नाही, परंतु हा प्रोजेक्टेड अंदाज आहे, ती आहे पंचेचाळीस लाख नुसत्या पुणे पालिका हद्दीची. नवनवीन गावं याच्यात येत जातात तसे लोकही येत जातात, त्याचा हिशोब नाही. आणि क्षेत्र जे वाढलेलं आहे, कल्पना करा की सत्तर वर्षापूर्वी जे क्षेत्र सहा स्क्वेअर किलोमीटर होतं, आज हे क्षेत्र आहे पाचशे ऐंशी स्क्वेअर किलोमीटर. एवढं प्रचंड मोठ्या क्षेत्रावर पुणे महापालिका किंवा महापालिकेचं नियंत्रण आहे. लोकांना पाणी पुरवठ्याची व्यवस्था त्यांना या एवढ्या प्रचंड मोठ्या क्षेत्रावर करावी लागत आहे. म्हणजे किती ते काम केवढं असेल.
बरोबर. केवढा बदल आहे आणि हा थोडक्या वर्षात झालेला हा खूप मोठा बदल आहे.
एकदम एकदम प्रचंड मोठा बदल आहे. म्हणजे अनियंत्रित वाढ आहे वगैरे हा मुद्दा तर आहेच, परंतु लोक जसे जसे शहरांमध्ये गावं समाविष्ट केली जातात तसं महापालिकेची त्यांना पाणी देण्याची जबाबदारी देखील वाढत जाते आहे.
मागणी वाढणं. हो हो, वाढत जाते. बरोबर. आणि हे आपण फक्त रोजच्या वापराच्या पाण्याबद्दल बोलतोय, औद्योगिक पाण्याबद्दल याच्यात बोलत नाही आहोत, शेतीबद्दलचं पाणी याच्याबद्दल आपण बोलतच नाही आहोत.
अगदीच नाही, नाही, नाही आहे. शेती, औद्योगिक पाणी हे तर नाहीच आहे. बरोबर.
माणशी किती पाणी वापरणं अपेक्षित आहे सर, तुम्ही काही सांगू शकाल याच्याबद्दल शहरामध्ये?
हा तर हम्म
आणि ग्रामीण भागात हे प्रमाण वेगळं आहे असं कदाचित तुम्ही सांगू शकाल.
शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये थोडंसं विषमता अशी दिसते आपल्याला की शासनाच्या अधिकृत धोरणाप्रमाणे शहरांसाठी त्यांनी एकशे पन्नास लिटर पर दरडोई प्रतिदिन असं त्यांनी निकष ठरवलेले आहेत आणि ग्रामीण भागामध्ये पंचावन्न लिटर हे निकष ठरवलेले आहेत.
हम्म. बर.
तर आमची मागणी अशी होती की बाबा समन्यायी वाटप होणं जरुरी आहे.
हं.
असं ग्रामीण व्यवस्था लोकांना असा अन्याय करून कमी पाणी निकष ठरवणं हे चुकीचं आहे.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की शहरांमध्ये काय होतं की अमर्याद पाण्याचा वापर होतो.
हं.
फ्लश असू द्या किंवा शॉवर असू द्या, गार्डनिंग असू द्या किंवा स्विमिंग टँक असू द्या, त्याच्यामध्ये स्पष्ट बोलायचं झालं तर एक लहान मुलाने लघवी जरी केली तरी वीस पंचवीस लिटर पाणी वाया जातं.
हो, गाड्या धुण्यासाठी पाणी वापरतात. हो हो हो. हं.
त्या मानाने ग्रामीण भागामध्ये मी असं पाहिलं की आंघोळ केल्यानंतर जे बाजेवर बसून ते पाणी साठवतात आणि त्यात ते पाणी धुण्यासाठी वापरतात.
हं. झाडांना घातलं जातं, धुण्यात.
एवढ्या विषमता ती पण एक गोष्ट आहे.
बरोबर. उपलब्धी असल्यामुळे नळ सोडल्यानंतर पाणी येत आहे म्हणून त्याची कदाचित किंमत आपल्याला वाटत नाही, अशी परिस्थिती शहरामध्ये दिसते.
बरोबर.
सर, उंच इमारती पुण्यामध्ये दिसू लागल्यात, म्हणजे तेवीस मजली, तीस मजली पण ऐकल्यात.
बरोबर.
तर या उंच इमारतींना भविष्यामध्ये पाणी पुरवठा होणार आहे कसा?
चांगला प्रश्न आहे. किंबहुना हा प्रश्न नगररचनाकारांना आधीच पडायला हरकत नव्हती. प्रश्न पडला देखील होता, परंतु त्याची उत्तरं शोधण्यामध्ये जे काही जो काही वेळ गेलेला आहे, ज्या ठिकाणी दोन, पाच किंवा दहा कुटुंब राहत होती तेवढ्याच क्षेत्रफळाच्या जागेमध्ये जर शंभर कुटुंब राहायला लागली तर त्यांना दिलं जाणारं पाणी हे निश्चितच त्याचा तुटवडा भासणार आहे. याचं कारण असं असतं की पाणी पुरवठ्याची जी वितरिका असते ती एका ठराविक व्यासाची असते आणि केवळ एका त्याच इमारतीसाठी असं नसतं, तर त्या ठिकाणी असलेल्या अन्य आस्थापना असतील किंवा रहिवासी असतील त्या सर्वांसाठी मिळून ती वितरिका असते, एक ठराविक व्यास असतो. मग त्या व्यासाच्या वितरिकेतनं वितरण केलं जाणारं पाणी हे तेवढंच राहणार असतं. अशा वेळेला जेव्हा दहापेक्षा जास्ती कुटुंब एका ठिकाणी एकाच छोट्या क्षेत्रफळामध्ये, कल्पना करा साडेतीन हजार स्क्वेअर फूट किंवा पाच हजार स्क्वेअर फुटाच्या एका छोट्या क्षेत्रफळाच्या प्लॉटमध्ये मोठी इमारत झालेली आहे, त्याच्यामध्ये राहायला लागतात, तेव्हा त्यांना ते पाणी कमी पडतं आणि ते पाणी जेव्हा कमी पडतं तेव्हा पाण्याचा तुटवडा भरून काढण्यासाठी हे सर्वजण बोरवेल्स घेतात आणि भूगर्भातनं पाण्याचा उपसा करायला लागतात. तर आता गंमत अशी असते की पाच हजार स्क्वेअर फुटाचा जरी प्लॉट असेल तरी त्या पाच हजार स्क्वेअर फुटाच्या प्लॉटवरती बोरवेल घेताना ते काही पाच फूटच जात नाहीत, ते पन्नास फूट दोनशे फूट देखील जातात. हे पाणी काही तिथे मुरलेलं नसतं, हे पाणी दुसरीकडनं आलेलं असतं. त्या पाण्याचा ते उपसा करत असतात आणि त्याचा वापर करत असतात. आणि हेच चित्र पुण्यामध्ये सतत चालू असलेलं दिसतं.
म्हणजे भूगर्भातील पाण्याचा अमर्याद अनिर्बंध वापर, अनियंत्रित वापर, याची मालकी कोणाची आहे हा मुद्दा विचारातच घेतला जात नाही.
आणि त्याची मालकी कोणाची हा पुन्हा प्रश्नच आहे.
पाणी आणि त्यातही भूजल हे सार्वजनिक मालकीचं असलं पाहिजे, हा खरा मुद्दा आहे. याच्यावरती कधीच कुठेच बोललं जात नाही किंवा विचार केला जात नाही.
बरोबर. नवीन बांधकामं जी सगळीकडे दिसत आहेत, पुणे शहर हे रिडेव्हलपमेंटचं शहर सध्या झालेलं आहे. अशा नवीन बांधकामामध्ये जे जिवंत झरे असतात ते सांभाळणं किती महत्वाचं आहे आणि त्याचा या सगळ्या पाण्याच्या व्यवस्थेमध्ये काय त्याचा सहभाग असतो हे जाणून घ्यायला आवडेल.
खूप मोठा सहभाग सगळ्या वॉटर इकोसिस्टम, जलपरिसंस्थेमध्ये या झऱ्यांचा असतो. या झऱ्यांमधनंच पाणी विहिरींमध्ये जातं असं म्हटलं तरी चालेल. असं लक्षात घ्या की पुण्याची रचना ही बशीसारखी आहे. त्यामुळे चारही भागांमधनं पुण्याच्या पाणी वाहत येतं आणि ते मध्ये मुठेला मिळतं आणि मुठा पुढे मुळेला जाऊन मिळते. या नदीच्या आसपास असल्यामुळे आता कल्पना करा सिंहगड रस्त्यासारखा एक परिसर आहे ज्याच्या शेजारनच मुठा नदी वाहते आहे, तर त्या नदीला अगदी शंभर मीटर दूर असलेल्या देखील ज्या इमारती आहेत त्या ठिकाणच्या इमारतींमध्ये असलेलं झऱ्यांचं प्रमाण किंवा म्हणजे जेव्हा त्या इमारतींसाठी पाया खणतात आणि ते म्हणजे तीन मजली चार मजली खाली जाऊन खणावं लागतं, याचं कारण असं असतं की माती भुसभुशीत असते, म्हणजेच तिथे पाण्याचं प्रमाण जास्ती असतं. मग इमारतीसाठी जेव्हा पाया खणला जातो तेव्हा पाणी कमीत कमी तिथे यावं अशा प्रकारे प्रयत्न केला जातो. त्यामुळे खोल पायासाठी खड्डा खणल्यानंतर तिथे पडदी घालून कॉन्क्रिटिंग करून ते बंद केलं जातं. त्यामुळे नैसर्गिक झरे जे असतील ते बंद होतात. जिथे ते बंद होत नाहीत तिथे पाणी साठतं आणि अनेक इमारती अशा आहेत, अनेक कॉम्प्लेक्सेस असे आहेत, सिंहगड रस्त्यावरती उदाहरणार्थ विचार केला तर, की जिथे सतत कंटिन्युअसली तीनशे पासष्ट दिवस म्हटलं तरी चालेल पंप चालू असतात बेसमेंटमध्ये साठलेलं पाणी बाहेर टाकून देण्यासाठी.
तिथे पाणी साठत राहतं. हम्म. हम्म. ते पाणी काढायला. हम्म.
तर जेव्हा पाणी आपल्याकडे मुळातच कमी असतं तेव्हा असलेलं पाणी आपण बाहेर टाकून देत असतो, वाया घालवत असतो.
हम्म. वाया घालवत असतो.
याचं कारण की इमारतीच्या संरचनेमध्ये भूजलाचा वापर किंवा भूजलाची जाण ही नीटशी नसल्याने केलेले सर्व हे उपाय आहेत.
हम्म. हम्म. आणि खूप पाणी असं वाया जाताना आपण बघतो की मोठा खड्डा खणलाय आणि ते पाण्याने भरलंय.
अगदी
तुम्ही म्हणता असं पंप लावून ते पाणी अक्षरशः रस्त्यावरती जातं.
बरोबर बरोबर बरोबर
तर ही जाणीव असणं फार महत्वाचं आहे की जम आपण जेव्हा इमारत बांधतो तेव्हा खाली जिवंत झरे असतात, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे वेगळे तज्ज्ञ पण असतील ना हे सांगणारे, पण त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं का इमारती बांधताना?
आहेत ना वेगळे तज्ज्ञ. आणि तसं पुण्यामध्ये तज्ज्ञांची कमतरता नाहीच आहे.
खरं.
तज्ज्ञ आहेत, परंतु प्रश्न असा असतो की व्यवस्था तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेते का, किंवा मार्गदर्शन घेतलं त्यानुसार कार्यान्वयन करते का?
हम्म. हम्म. बरोबर. आणि फायदा तोट्याचे विचार जास्त केले जातात त्याच्यामुळे, पण त्याचे परिणाम मात्र दीर्घकालीन.
खूपच खूपच केले जातं. अगदी.
सर, आपलं जे काम आहे शेतकऱ्यांसाठीचं पाणी व्यवस्थापन किंवा या संदर्भातलं, पुणे आणि आसपासच्या परिसरातलं छोटी गावं महानगरपालिकेमध्ये ज्यांचा समावेश आता झाला आहे, तर तिथली पाण्याची परिस्थिती काय आहे, तुम्ही काय ग्रामीण भागाबद्दल सांगाल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. होय. हां हां.
आता कदाचित त्यांना ग्रामीण म्हटलेलं आवडणार नाही, पण तरी ग्रामीण भागातली परिस्थिती पाण्याची कशी आहे पुण्याच्या?
हम्म. हां, मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड असं सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं संतांची गौरवशाली परंपरा आहे, तशीच जलतज्ञांची पण खाण आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं अभ्यासवृत्तीचे, सायंटिफिक अप्रोच असणारे, निस्वार्थी, तसेच प्रत्यक्ष फील्डवर जाऊन बांधावर काम करून अंमलबजावणी करणारे अनेक विचारवंत आहेत आणि खूप संस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये, हे आपली अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी.
हम्म. हो, बरोबर.
आणि बरेच लोकांना मी त्या जवळून ओळखतो की ज्यांनी पूर्ण आयुष्य त्यांनी पाणी प्रश्नावर वाहिलेलं आहे असं आपण बघतो.
हम्म. हो.
परंतु एक खंत मला अशी आहे की ह्या पाणी प्रश्नावर काम करणाऱ्या जलतज्ञांकडनं एका प्रश्नाकडं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे ताई, की ते मी वारंवार लिहित असतो की मध्ये एक आठ वर्षापूर्वी एक छोटी बातमी आली होती की बीडमध्ये एक योगिता नावाची एक विद्यार्थिनी जा ये जा ये करत होती आणि उष्माघाताने मृत्युमुखी पडली पाण्याच्या ठिकाणी.
हम्म. पाण्यासाठी जाय करत होती. हम्म.
तर तेव्हापासून मी अशी मागणी करतोय की ग्रामीण भागामध्ये माये माऊलींना घराचा उंबरठा न ओलांडता किंवा विद्यार्थिनींना घराचा उंबरठा न ओलांडता घरात पाणी मिळायला पाहिजे असे मी मागणी करतोय.
हम्म. हम्म.
आता शहात्तर वर्ष झाले तरी पण अजून ती परिस्थिती यायला अजून वेळ आहे. काही ॲक्शन घेतलेले आहेत परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत.
हम्म.
परंतु सध्याची परिस्थिती खूप, आता मी परवाच एक खळद भागामध्ये गेलो होतो, तिथं आजी आणि काही महिलांची मुलाखत घेतली तर ते आठ आठ दिवसांनी तिथं पाणी येतंय आणि खूप हाल आहेत ग्रामीण भागामध्ये ताई.
हम्म. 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 बरोबर. आणि
आणि हे तर पिण्याचं प्रश्न बोललो मी, तसं तर ते त्या भागातले जे पाच पाच वर्ष जपून ठेवलेले पि फळबागा ज्या आहेत त्या करपून चाललेल्या आहेत, पिकं तर गेलेच हातातनं हे, आणि पशुधनांना प्रॉब्लेम आहे, माणसांना प्रॉब्लेम आहे तर पशुधनाचा खूप भीषण परिस्थिती आम्ही बघतो.
हम्म. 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 बरोबर. आणि एक पाणी नाही तर बाकीच्या इतर अनेक समस्या आणखीन उद्भवतात. म्हणजे आज चाऱ्याचा प्रश्न पण वर्तमानपत्रात आपण वाचला की कदाचित भविष्यात चारा टंचाईलाही आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे.
हम्म. बरोबर बरोबर करेक्ट. हम्म.
सर, पुण्यातल्या भूगर्भातल्या पाण्याविषयी काय सांगता येईल? कारण तुम्ही आता सांगितलं तसं उपसा भरपूर झालेला आहे, पण ते रिचार्ज करणं हे किती गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काय करता येऊ शकतं?
पुण्यातल्या भूगर्भात असलेल्या पाण्याची नोंद किंवा दखल ही दुर्दैवाने फारशी घेतली गेली आहे असं दिसत नाही. काही वर्षापूर्वी आमचे मित्र अक्वाडाम या संस्थेचे हिमांशू कुलकर्णी त्यांच्या संस्थेने महापालिकेबरोबर एक पाहणी केली होती, अहवाल तयार केलेला होता. त्याच्या आधी देखील असे प्रयत्न थोडे झाले, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की म्हणजे मगाशी आपण विहिरींच्या संख्या आणि असं विहिरींबद्दल बोलत होतो, तर साधारण दोन हजार सात दोन हजार आठ सालापर्यंत पुण्यातल्या विहिरींची जी नोंद केलेली होती ती सुमारे पाच हजार इतकी होती. परंतु आज घडीला पुण्यामध्ये, निव्वळ पुणे शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे दोन एकशे तरी बोरवेल कंपन्या असतील, म्हणजे बोरवेल घेणारे आस्थापना अशा असतील.
हम्म, हम्म.
त्यांनी अगदी शंभर एक ठिकाणी जरी ड्रिलिंग केलं, म्हणजे आता जे काही प्रमाण जे वाढलेलं आहे रिडेव्हलपमेंटचं हे जरी बघितलं किंवा बांधकामाचं, शंभर एक ठिकाणी जरी प्रत्येक जण ड्रिल करत असेल तरी दरवर्षी वाढणारी विंधन विहिरींची संख्या किती असेल याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो.
हो.
याची नोंद नाही, याच्यावरती नियंत्रण नाही, याच्यातनं उपसलं जाणारं जाणाऱ्या पाण्याच्या बाबतीमध्ये नियमन नाही, त्या पाण्याच्या गुणवत्तेची तपासणी ही फार थोड्या ठिकाणी केली जाते, केवळ अशाच ठिकाणी की जिथनं पाणी टँकरनी द्यायचं आहे लोकांना, टँकर टँकर पुरवठ्यासाठी त्या विहिरींचा वापर केला जातो. मुळामध्ये असं म्हणायला हवं की पुण्याच्या पाण्यामधला तुटवडा भरून काढणाऱ्या भूजल व्यवस्थेच्या बद्दलचा अंदाज हा पुण्यातल्या व्यवस्थेला नाही. त्यामुळे या भूजलाचं करायचं काय किंवा याचं संवर्धन तरी कसं करायचं हा प्रश्न नेहमीच पडत राहतो. याचं कारण असं आहे की भूजलाच्या पातळीमध्ये वर्षानुवर्ष लक्षणीयरित्या घट होत आहे. म्हणजे तीस वर्षापूर्वी जर भूजलाची पातळी किंवा let's say दोन हजार सालाच्या आसपास भूजलाची पातळी पुण्याची साडेतीन मीटर दहा फुटाच्या आसपास असायची, ती आता चौपट खाली गेलेली आहे, चाळीस फूट इतकी खाली गेलेली आहे.
चाळीस फूट.
पाण्यासाठी तिथे असलेल्या लोकांच्या संख्येचा अंदाज घेऊन सोसायट्या आणि इतरही लोक, म्हणजे पुण्यामध्ये तज्ज्ञांनी सांगितलंय त्याप्रमाणे शॅलो अनकन्फाईंड ॲक्विफर्स असं त्याला म्हणतात, परंतु शॅलो हे म्हणजे उथळ असलेले जलधर आहेत. तर या जलधरांमधनं पाणी घेण्याची पुण्यामध्ये पद्धत होती, परंतु आज हे डीप जाऊन आणखीन खोलीवर जाऊन पुण्यातले लोक पाणी उचलतायत. जे पाणी या शॅलो अनकन्फाईंड ॲक्विफर्स मधलं नाहीये, जे पाणी हे दूरवरून कुठून तरी आलेलं आहे, जे पाणी पुण्यात पडणाऱ्या पावसाचं देखील नाहीये. कल्पना करा की पाच हजार स्क्वेअर फुटाच्या प्लॉटवरती उभ्या असलेल्या इमारतीने केलेला भूजलाचा उपसा हा त्या पाच हजार स्क्वेअर फुटावर पडणाऱ्या पावसामुळे होणाऱ्या रिचार्जपेक्षा कितीतरी जास्ती आहे.
जास्त आहे.
याचा विचार केला जातो का? तर अजिबात नाही. त्यामुळे या प्रश्नावरती अधिकाधिक खोलवर जाऊन नुसतं चिंतन, मनन आणि कृतीच नव्हे तर जनजागृती देखील करण्याची खूपच आवश्यकता आहे.
आणि आपल्या वापराच्या पद्धतीमध्ये काय बदल करायला हवा हे याच्याबद्दल काय सांगाल? कारण आपण पुणे याच्यासाठी प्रसिद्ध आहे की आपण खूप पाणी वापरतो, रोज पाणी नळाला येत असतानाही त्याचा साठा करून ठेवतो.
हो,
आणि एकंदर आपल्या सवयींकडे कसं बघाल तुम्ही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बरोबर. आज जर बघितलं म्हणजे पुण्याच्या पुण्याला पाणी पुरवठा करणारी धरणं आणि इतर व्यवस्था, तर त्यांच्यामधनं पुण्याला येणारं पाणी हे जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव लिटर प्रति माणशी प्रति दिवस इतकं असतं.
जे दीडशे
सरांनी मगाशी सांगितलं की दीडशे असायला पाहिजे, निकष दीडशेचा आहे, त्याच्यापेक्षा एकशे अठ्ठ्याण्णव हे करतो. आपण जर कॅल्क्युलेशन्स केली तर आपल्या असं लक्षात येतं की एकशे अठ्ठ्याण्णव पण नाही, दोनशे तीसच्या आसपास जातं. आपण बोलत असताना म्हटलं होतं की पुणेकर आपण सगळेच म्हणजे पाण्याच्या बाबतीत आपण लाडावून ठेवलेले आहोत
हम्म. हम्म. अगदीच.
आणि त्यामुळे पाणी कसंही वापरायचं ही आपल्याला सवयच लागलेली आहे. पाणी वापरत असताना म्हणजे आमच्या सोसायट्यांमध्ये देखील आम्ही पाहतो की फरशा धुवायला देखील, गाड्या धुवायला तर वापरतातच, फरशा धुवायला देखील पाण्याचा वापर हा खराट्यांसारखा केला जातो. पाण्याच्या नद्या वाहत असतात आणि पेपरमध्ये बातम्या येत असतात की टँकर चालू आहेत. मुद्दा असा असतो की पाण्याबद्दलची साक्षरता ही महत्वाची आहे. मे बी साक्षर होऊ शकतील लोक, की त्यांना असं लक्षात येईल की आपण सकाळी उठल्यानंतर ब्रश करताना इतकं बेसिनचा नळ सोडून ठेवू नये, साक्षरता झाली. शिस्त आहे का ती महत्वाची, हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही त्याचा अवलंब करतो का तितकंच ते आवश्यक आहे. आणि ते करत असताना आपल्याकडे समाज भान आहे का? साक्षरता, स्वयंशिस्त आणि समाजभान या तीन गोष्टी जर असेल असतील आपल्याकडे तर पाण्याबद्दलची जनसामान्यांची देखील जाणीव ही शहाणीव होऊ शकते, ही वाढते. आणि या सगळ्या या सगळ्या गोष्टींमुळे त्या जाणीवेचा विस्तार होतो. त्या जाणीवेला मी शहाणीव असं म्हणतो. ती होणं, आज निर्माण होणं ती खूप गरजेचं आहे. त्यामुळे नुसती साक्षरता नव्हे, शिस्त पाहिजे, स्वयंशिस्त पाहिजे आणि समाजभान पाहिजे की आपल्या आपल्याकडे पाणी आहे परंतु आपल्या जवळ असलेल्या कोणाकडे जर नसेल तर आपण काय करू शकतो. मग त्याच्यासाठी फक्त आपण आपले नळ बंद केले एवढीच कृती आपल्याकडनं अपेक्षित नसते, तर सुशिक्षित सुविचारी समाज म्हणून देखील आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने याच्याकडे पाहू शकतो. या वर्षीच्या जलदिनी महाराष्ट्राच्या जलक्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या संस्था, कार्यकर्ते आणि तज्ज्ञ अभ्यासक यांना एकत्र करून पाणी पंचायत आणि वनराई फोरम ऑफ इंटलेक्च्युअल्स आणि गोखले इन्स्टिट्यूट या संस्थांच्या माध्यमातून एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ती कार्यशाळा महाराष्ट्राच्या जलसुरक्षेच्या संदर्भात होती आणि त्या कार्यशाळेमध्ये झालेल्या विविध गटचर्चांमधनं जे फलित समोर आलं त्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या जलसुरक्षेसाठी पाण्याचा जाहीरनामा हा पुढे आणलेला आहे. ही आमची इच्छा आहे.
हा जाहीरनामा कुठे बघायला मिळेल कोणाला इंटरेस्ट असेल तर?
हा जाहीरनामा आमच्या या संस्था ज्या आहेत त्यांच्या वेबसाईट्सवरती उपलब्ध आहे की काय करता येऊ शकेल जेणेकरून नागरिक देखील पाण्याबद्दल जागरूक होऊन प्रश्न विचारतील. आणि आमचा विचार असा आहे की हा जाहीरनामा लोकांनी समजून घ्यावा, कारण याच्यामध्ये लोकांचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न लोकप्रतिनिधींच्या पर्यंत जाण्याची नितांत गरज आहे. सर्वात प्रामुख्याने विषय होता तो समन्यायी पाणी वाटपाचा. म्हणजे पुण्यामध्ये देखील जे पाणी वाटप आहे त्यामध्ये असमानता हा मोठा मुद्दा येतो. तसंच केवळ पुणेच नाही तर सर्वच महाराष्ट्रामध्ये पाण्याच्या वाटप आणि वापरातली असमानता हा त्याच्यातला मुद्दा आहे. त्यामुळे पाण्याचा समन्याय, पाणी वाटपातील समन्याय हा एक मुद्दा आहे.
आणि बारा महिनेही जागरूकता टिकेल, केवळ उन्हाळ्यापुरती नव्हे.
ही टिकली पाहिजे. म्हणजे ही शाश्वतता केवळ विकासात असून चालत नाही, ती वृत्तींमध्ये, विचारांमध्ये असणं हे जास्ती गरजेचं आहे.
विचारात. बरोबर. याला जोडून एक प्रश्न विचारते, आपण वेळ संपत आले. पाण्याचा पुनर्वापर आणि पाण्याची प्रतवारी याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हां, पाण्याची प्रतवारीबद्दल मी असं सांगेन ताई, पुण्याचं शौच, सांडपाणी, औद्योगिक प्रक्रिया न केलेलं रासायनिक घाण पाणी हे सगळे जे आहे सध्या नद्यामध्ये सोडलं जात आहे आपल्या.
हम्म.
आणि हे आपल्या पवना, इंद्रायणी, मुळा, मुठा या नद्या आहेत ना अत्यंत दूषित होत झाल्या आहेत आणि हेच पाणी पुढं ते ग्रामीण भागामध्ये जातं.
हम्म. हम्म.
पिण्याच्या पाण्यासाठी भारतीय मानक आहे, म्हणजे इंडियन स्टँडर्ड ज्याला आपण बी I S दहा हजार पाचशे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शेतीच्या पाण्यासाठी पण हे पण बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं, ते आम्ही शोधून काढलं, ते आहे बी I S अकरा हजार सहाशे चोवीस.
बर.
ते लॅबवाल्यालाही माहिती नव्हतं ते.
हम्म.
तर त्याच्याप्रमाणे निकष आम्ही चेक केले तर दोन्ही निकषामध्ये हे दोन्ही पाणी जे आम्ही सॅम्पल दिले होतं ते नापास झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये असं दिसलं आम्हाला, आढळून आले की फेशी फेसिकल कोलिफॉर्म नावाचे अत्यंत धोकादायक घटक त्याच्यामध्ये आम्हाला आढळला, ज्याच्यामुळे मुलांना जुलाब, उलट्या वगैरे होऊ शकतात.
बर. हम्म.
एका ठिकाणी आम्ही पाहिलं की पंधरा मेंढरे पाणी पिऊन मृत्युमुखी पडला. म्हणजे सांगायचा उद्देश काय थोडक्यात प्रतवारीबद्दल की शेताला जे पाणी जातं ते झिरपतं, परत ते बोरमध्ये, विहिरीमध्ये येतं आणि बरेच ग्रामीण भागामध्ये आरोग्याचे प्रॉब्लेम आहे, स्लो पॉयझनिंग सारखे चाललेले आहे.
हम्म.
त्यामुळं याच्यावर पण फार महत्त्वाचा मुद्दा आहे असं आम्ही मानतो.
बरोबर बरोबर.
आणि हा विषय फक्त पुण्याचाच नाही तर सोलापूर, कोल्हापूर, असे पंढरपूर त्या सगळ्या भागामध्ये हा हा विषय निगडीत आहे.
हम्म. बरोबर. पाण्याचा पुनर्वापर करताना ही प्रतवारी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि ते शक्य आहे ना पुणे शहराला करणं?
ते निश्चित निश्चित ते शक्य आहे आणि तसं केलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मुद्दा असा येतो की पुनर्वापर करत असताना पुनर्वापरासाठीची पायाभूत सुविधा निर्माण करणं ही तितकीच गरजेची आहे. म्हणजे आज आता पुण्यामध्ये जे पाणी पुण्याला रोज येतं त्यापैकी ऐंशी टक्के पाणी हे सांडपाणी म्हणून वाया जातं किंवा सांडपाणी म्हणून नदीत सोडलं जातं.
हम्म.
म्हणजे कल्पना करा की सपोज एक हजार दशलक्ष लिटर पाणी पुण्यामध्ये जर रोज येत असेल तर त्यापैकी आठशे दशलक्ष लिटर पाणी हे सांडपाणी होतं. याच्या अर्ध्या पाण्यावरती फक्त प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया करून ते नदीत सोडलं जातं किंवा प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर केला जातो. उदाहरणार्थ भैरोबा नाला इथलं पाणी जे आहे ते तिकडे साडेसतरा नळीच्या लोकांच्याकडे दिलं जातं, परंतु इतर ठिकाणी असं होत नाही. प्रक्रिया न केलेलं पाणी देखील नदीमध्ये सोडलं जातं. प्रक्रिया करणं आणि त्याचा पुनर्वापर करणं यासाठीच्या पायाभूत सुविधांच्या निर्माणाची गरज ही अत्यंत आज तातडीची आहे, पण त्याला वेळ लागणार आहे. म्हणजे काही प्रकल्प तर आता या मार्चमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होते, पण त्याला वेळ लागतोय. तर असं होत असताना आपण काय केलं पाहिजे जेणेकरून पाणी हे जास्तीत जास्त सांडपाण्यामध्ये रूपांतरित होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे रिसायकल आणि रियूज तर केलंच पाहिजे, पण त्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर नसताना आपली जबाबदारी अशी असते की आपण पाण्याचा वापर कमी केला पाहिजे, रिड्यूस केला पाहिजे. याचं दुसरं कारण असं देखील आहे की पाण्याची म्हणजे जलपदचिन्ह, फुटप्रिंट्स, वॉटर फुटप्रिंट्स ही आपल्याला माहिती असणं हे तितकंच गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ एक किलो साखर जर आपण खात असू तर एक किलो साखर तयार करायला एकोणीसशे लिटर पाणी लागतं, one nine zero zero litres. हे माहीत नसतं. ही साक्षरता आणि जाणीव निर्माण होणं आवश्यक आहे.
पाणी पाणी या स्वरूपात वापरतो आपण हे डोळ्यासमोर दिसतं, पण असे अनेक वस्तू आहेत की ज्या बनवण्यासाठी किंवा त्या दुसऱ्या गावातनं आपल्याकडे आणण्यासाठी सुद्धा खूप पाणी इनडायरेक्टली वापरलं जातं.
अगदीच पाणी लागतं, बरोबर.
सर, तुम्ही मगाशी शहाणीव हा शब्द वापरलात, त्या त्या शब्दावरच आजचा कार्यक्रम आपण संपूया की शहाणीव आपल्यामध्ये निर्माण हो आणि ती अशी अचानक निर्माण होणार नाहीये, त्याच्यासाठीचे प्रयत्न आपल्याला करायला हवेत स्वतःला, तर पाण्याचा वापर आणि त्याची बचत आपण करू शकणार आहोत. आज तुम्ही दोघंही जण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
आमच्या सप्ताह विशेष चर्चेअंतर्गत पुण्यातील पाणी पुरवठा आणि जलव्यवस्थापन या विषयावरची चर्चा आपण ऐकली. या चर्चेत सहभागी झाले होते प्रसाद सेवेकरी, Satish Deshmukh. सूत्रसंचालन होतं गौरी लागू यांचं आणि निर्मिती सहाय्य केलं होतं मोनिका मेहेकरे यांनी. सप्ताह विशेष चर्चा आपण ऐकलात मध्यम लहरी तीनशे अठ्याहत्तर अंश सात आठ मीटर्स सातशे ब्याण्णव किलोहर्ट्झवर. सकाळचे.